राज्यात 45 जागा जिंकण्याचं लक्ष्य ठेवणाऱ्या भारतीय जनता पक्षानं सध्या बेरजेचं राजकारण सुरू केलंय. आधी शिंदेंची शिवसेना, मग अजित पवारांची राष्ट्रवादी यांना सोबत घेणाऱ्या भाजपनं आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महायुतीत घेण्याची तयारी सुरू केली आहे. मनसेला 1 ते 2 जागा सोडण्याची तयारी भाजपनं दर्शवली आहे. यानंतर मनसे प्रमुख राज ठाकरेंनी त्यांचे पुढील सर्व दौरे रद्द केलेत. गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि भाजप नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. मनसेचे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे यांनी उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरेंची भेट घेतली. त्यामुळे मनसे महायुतीत जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. महायुतीत या, लोकसभा निवडणूक महायुतीत येऊन लढा, 1 ते 2 जागा तुमच्यासाठी सोडतो असा प्रस्ताव भाजपकडून राज ठाकरेंना देण्यात आलाय. पण यात एक मेख आहे. मनसेचे उमेदवार भाजपच्या चिन्हावर लढतील असा भाजपचा प्रस्ताव होता. तो राज ठाकरेंनी फेटाळून लावला. माझे उमेदवार माझ्याच पक्षाच्या चिन्हावर लढतील असं राज यांनी भाजपला सांगितलंय. मनसेचे उमेदवार भाजप चिन्हावर निवडणूक लढण्यास राज यांचा विरोध आहे. तो प्रस्ताव त्यांना मान्य नाही. त्यामुळे भाजपकडून राज यांना आणखी एक प्रस्ताव देण्यात आलाय. तुम्ही आता महायुतीत या. विधानसभेला तुमचा योग्य तो सन्मान राखण्यात येईल. तुमची ताकद लक्षात घेऊन जागा देण्यात येतील. लोकसभेला होणाऱ्या मदतीच्या बदल्यात राज्यसभेची जागा देण्यात येतील असा प्रस्ताव भाजपनं मनसेला दिलाय. तेव्हा आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.